मित्रमैत्रिणींनो, नांदेडचे जिल्हाधिकारी ऑफिस इथे माझ्या शेजारी आहे आणि त्याच्या जवळ असलेल्या एका शाळेमध्ये मी आलेली आहे. श- शाळेवर बोर्ड बघा तुम्ही, इथे लिहिलेलं आहे प्रधानमंत्री स्कूल फॉर रायझिंग इंडिया. आणि परवाच्या दिवशी अशोक चव्हाण म्हणले की आपण नांदेडमध्ये किती सुधार वगैरे आणलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते की काय काय सुधरवलं आहे चव्हाण साहेबांनी नांदेडचं. हे बघा, ही शाळा आहे आणि हे आहे शाळेच्या मुलांसाठीचं ग्राउंड. या ठिकाणी मुलं खेळू शकतील का मला सांगा. इथे शेजारी जे काही इथे सगळे ऑफिसर राहतात त्यांची मुलं तरी या शाळेमध्ये येऊ शकतील का? आणि हे आहेत वर्ग आहेत अ, शाळांचे, मुलांच्या शाळांचे. तर चव्हाण साहेबांनी जे पंचवीस वर्ष त्यांची सत्ता असताना इथं अ, महानगरपालिकेमध्ये जे काय केलंय नांदेडसाठी ते हे आहे. पाण्याचं सांगते मी तुम्हाला, छान कलर वगैरे दिलेला आहे, चित्रबित्र काढले, ड्रिंकिंग वॉटर असं इंग्रजीमध्ये लिहिलेलं आहे, म्हणजे भारी वाटावं एकदम ड्रिंकिंग वॉटर. आणि प्यायचं कसं हे पाणी, म्हणजे प्यायचं कसं, म्हणजे मी प्यायचं कसं, हे असं हाताने प्यायचं पाणी. याच्याकडे कोणाचंही लक्ष नाहीये. ही अवस्था आहे शाळेची. आणि तुम्हाला मी मागचा नजारा दाखवलेलाच आहे की या ठिकाणी शाळेच्याच मागच्या बाजूला सगळे गुटखा खाणारे गंजडे नशेडे पोरं बसलेले असतात दिवसभर. शाळेपासून तुम्हाला माहिती आहे की शंभर मीटरच्या अंतरापर्यंत असं काही विकता नाही आलं पाहिजे. इथे जवळच मला असं वाटतं तिथे दिग सिगरेट वगैरे सगळं मिळतं त्या अ, पानठेल्यावर. आणि इथं सगळे बस बसलेले असतात रिकाम टेकडे. आणि ही शाळेची अवस्था आहे. याच्यातनं देशाचं भविष्य कसं घडणार आहे आणि कुठे जाणार आहेत ही मुलं? सरकारी शाळां त्यांची अवस्था अशी. सरकारकडे पैसा नाही असं नाही आहे. हे काय बोर्ड एवढा लावलाय की चकपक भारी एकदम बोर्ड लावला. बोर्ड लावायला पैसा आहे, बाहेरून कलर द्यायला पैसा आहे, पण पाणी प्यायचं किंवा शिक्षण घ्यायचं याच्यासाठी काय अवस्था आहे, तर ही अवस्था आहे आज. आणि या शाळेपासून हाकेच्या अंतरावर इथं सगळे महत्त्वाचे मोठे मोठे दुकान आहेत, कॉम्प्लेक्स आहे, मेन एरिया आहे हा. तुम्ही या शाळेचं नाव बघा, वझिराबाद एरियामध्ये ही शाळा आहे. आणि सरकारी शाळांची अवस्था यांनी अशी केलेली आहे. हे देशाला म्हणे विश्वगुरू झालेला आहे. कसला विश्वगुरू? हे पोरांनी शाळेमध्ये काय शिकायचं म्हणजे. आणि म्हणून यावेळेला ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत, जो कोणत्या निवडणुका येणार आहेत, तुम्ही या उमेदवारांना हे प्रश्न विचारले पाहिजे. आणि आता परत जर का तुम्ही त्याच लोकांना आणणार असाल ज्यांनी पंचवीस वर्ष हे अशी अवस्था केलेली आहे. मी सुद्धा अशा शाळेत शिकलेली नाही आहे जिल्हा परिषदेच्या, पण अशी अवस्था आणली असेल तर ते कुठे नेणार आहेत ह्या शाळा आणि ही जागा? काही दिवसानंतर असं म्हणतात की ही पण जाणार आहे, कारण पो लोक पाठवणार नाही आपल्या लेकरांना या शाळांमध्ये जिथे असं सगळं घाण पसरलेली आहे, एंट्री ही आहे इथं आणि सगळं गुटखा वगैरे मवाले गंजाडे सगळे चालतात या भागामध्ये. लोक पाठवणार नाही आपल्या मुलांना या शाळेमध्ये, शाळा बंद होईल आणि जागा कोणाला जाईल? महत्त्वाच्या एरियामधली ही जागा नांदेडकरांना माहिती आहे की खाजगी बिल्डरांना विकल्या जात आहे. त्यामुळे आता ना